तर मित्रांनो, आपण पातवड बनवायला घेतले होते, पारंपरिक पद्धतीने बनवते. मध्येच थोडंसं डिव्हाइस आपलं कनेक्ट होत नव्हतं, म्हणजे नेटवर्क प्रॉब्लेममुळं थोडं कट झाला फोन. तर आपण परत लाईव्हमध्ये आलो आणि हे बघा, हा टोप तर ठेवला आहे मगाशीप्रमाणे सांगितल्याप्रमाणे. टोपामध्ये पाणी घेतलं एवढं आणि रुमाल बांधलाय. पारंपरिक पद्धतीने आपण आळूचे पातवड बनवतोय. तर चला, परत दोन पातवड तर बनवलेत. यामध्ये मसाला पण आपण मिक्स करून घेतला होता, तर तो पण आता व्यवस्थित <clears throat> परत पातवड बनवायला स्टार्ट करूया. पहिले एक काम करायचं, पहिले खाली टाकताना मोठं पान टाकून घेऊया, नाही का? दाखवतो खाली असं. मजा येते पण पातवड बनवायला. हे बघा, पातवड तर बनवायचं काम आपलं चालू आहे. थोडंसं नेटवर्क प्रॉब्लेममुळं फोन कट झाला होता माझा, लाईव्ह कट झालं होतं. आणि त्या ठिकाणी टोप वगैरे तर ठेवला आपण, पारंपरिक पद्धतीने बनवायचं काम चालू आहे. एक तीन चार पानं घेऊन आपण त्यानंतर जास्त पण ठेवला तर जास्त मोठा पण नको व्हायला, त्यासाठी थोडं थोडं आपण पानं टाकून थोडं जे मसाला बनवला आहे तो लावून घेतोय.
हे बघा. आणि भरपूर जणांना मित्रांनो आळूचे पातवड आवडतातच शक्यतो. व्यवस्थित असा मसाला लावून घेतल्यामुळं त्याची नंतर टेस्ट भारी लागते. आणि ही जी पानं आहेत ना ही उन्हाळ्यामध्ये पण आळू असते, त्यामुळं ही आळू जास्त लवकर शिजते. पण जी पावसाळ्यातली आळू राहते ना गावाकडची, ही पण पानं गावावरूनच आणलेली आहेत त्यावेळेस गेलो त्यावेळेस. आणि आपण छोटे छोटेच बनवणार आहे, जास्त मोठे पण नको बनवायला, छोटे छोटे भारी लागतात खायला पण. हे बघा या पद्धतीने आपण इकडे ठेवून देऊया. पूर्ण पानं तर आपण साफ करून घेतलेत, चांगले चांगलेच पानं आपण वापरतोय. एवढा मसाला आहे एवढे तर आपण बनवणारच आहे पातवड. तर मित्रांनो तुम्हाला आवडतात का आळूचे पातवड? कमेंटमध्ये कळवा मला. छोटंसं पान घेऊया, त्याच्या साईजपेक्षा छोटं थोडंसं. खरं पातवड बनवायला खरंच खूप मजा येते <laughs> मसाला लावायला. आपण बेसन पिठामध्ये बनवतोय, हुळग्याच्या पिठामध्ये पण बनवले जातात. तुम्ही कशामध्ये बनवताय तर सांगा. हुळग्याच्या पिठात, बाजरीच्या पिठात खूप छान लागतं खायला. बनवून तर घेऊया आपण. टोप तर ठेवला आहे इकडं, अजून एक पण टाकायला पाहिजे. असे जास्तीत जास्त पाणी घेऊ तर पटपट होऊन जाईल. मोठे मोठे बनवू थोडीशी पातवड.
पटपट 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 फास्ट लावून घ्यायचे. एक एक पान टाकून, एक एक पान बघा कसं ठेवतोय मी, कसं ठेवतोय मी थोडंसं व्यवस्थित. आता त्या फोल्ड करून घेऊया. बघा, ही साईड एक फोल्ड करायची, ओके, ही साईड एक फोल्ड करायची. दोन्ही साईड सेम फोल्ड केल्यावर एक साईडने मुडपत मुडपत अक्काच्या घरी आहे. कोण आहे? नंदा. अक्काच्या घरी नाही, मी मंचरला राहतो. नंदाताई, मी मंचरला राहतो. हो हो, चालू तर आहे व्यवस्थित आहे. मला बनवायचं काम तर चालू आहे. मला पारंपरिक पद्धतीने बनवायचं ट्राय चालू आहे. हे बघा, कपडा या ठिकाणी बांधलेला आहे मी. 2-3 पातवड पण बनवलेली आहे आणि कपडा बांधून बनवायचा ट्राय करतोय, नाही का. दर हर वेळेस आपण बनवता वेळेस ह्याचे बनवतो, बरोबर, चाळण वगैरे यूज करतो. तर आपण चाळण वगैरे यूज नाही करत आहे, नाही का. चाळण न यूज करता कपडा जे जुन्या पद्धतीने माणसं बनवायचे त्या पद्धतीने बनवण्याचा मी प्रयत्न करतोय. तर बघूया आता आपण किती सक्सेस आहे, <laughs> त्यानुसार कळेलच. Thank you, thank you. छान रेसिपी चालू आहे. कोण बोलतोय? मंगलताई, thank you. प्रयत्न करतोय मी करण्याचा, बघूया आपण कशी टेस्ट लागते ते. चाळणीतले तर मी भरपूर वेळा खालेत पातवड आणि खायला वड्या वगैरे पण बनवून मस्त लागतात. पण हे पारंपरिक पद्धतीने पण कसे लागतात त्याचा ट्राय मी करतोय बनवण्याचा. हाय, कोण? सोना, सोना, सोना. हाय हाय. खरं तर मित्रांनो मी जास्त लाईव्ह येत नाहीये, पण.
कोण कमेंट करते? आळू पण आवडते. हो, भरपूर जणांना आळूचे वडे आवडते. आता काय सीझनच आहे आळूच्या पानाचा, त्याच्यामुळे आपण तर बनवतोय, जेवढे बनवतोय तेवढे बनवतोय. बघू, एक मिनिट, छोटं पान पण टाकून घेऊया. आणि आता फोल्ड करून घेऊ. अजून थोडे पानं टाकायला पाहिजे जेणेकरून थोडंसं मोठं होऊन जाईल. मेसेज करते घराचं काम बांधकाम पूर्ण झालेलं आहे, प्लास्टर करायचं राहिलंय, आतलं अजून इंटरनल काम पण राहिले काही. काम चालूच आहे, म्हणजे अजून पूर्ण झालं नाही, अजून जुन्याच घरामध्ये राहतोय, नवीन घरामध्ये राहायला चालू नाही केलं, जायचं राहायला पण कंप्लीट झाल्यानंतर आता यावर्षी होऊन जाईल काम पूर्ण. Thank you एवढी चौकशी केल्याबद्दल. तुम्ही कशा आहेत? बरे आहेत ना सगळे? बाकी घरचे वगैरे बरेच राहा, चांगले राहा. बघा पातोड आहे, त्याला साईडने पण लावलं जाते, कोण कोण लावते कोण नाही लावत, आपण लावून बघू, टेस्ट अजून लागेल चांगली. हे बघा. हो, आम्ही पण बरे, तुम्ही बरे आहेत ना? मेसेज करताय. व्यवस्थित असे ठेवून घेऊया, कारण की याच्यावर आपल्याला झाकण पण ठेवायचे वरून. नंतर झाकण ठेवून आपण पेटायला पण आपलं शिजायला पण ठेवणार आहे. अजून थोडी पानं राहिली आपल्याला, तेवढी संपवायची पटपट पटपट. सगळेजण म्हणतील किती वेळ झालं करतोय पातोळा. मी नेहमीच बघते तुमचे व्हिडिओ. हो का? <laughs> Thank you. हा, काय होतं आता थोडासा वेळ भेटत नाहीये ताई.
त्याच्यामुळे व्हिडिओ टाकायला पण कामाला पण जावं लागतंय, त्याच्यामुळे व्हिडिओ पण बनवायला वेळ भेटत नाही आणि एडिटिंगला पण थोडासा वेळ भेटत नाही. त्याच्यामुळं जेवढं शक्य असेल तेवढं लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतोय, जेवढा वेळ भेटेल तेवढा, जेणेकरून कॉन्टॅक्टमध्ये जरी राहील किंवा व्हिडिओ पण कंटेंट चालू राहील. खरं मला खूप आवड आहे कुकिंगची पण आणि असं बाहेर बाहेर जाऊन जंगलात पण जेवण बनवायची आवड आहे, पण आज घरीच करावं लागतंय. हे तर खरं जंगलामध्ये जाऊन करण्याची आवड खूप मस्तच आहे. गणेश शाह, हाय गणेश शाह. सायधी सायधी का काय काय बोलतो काय कळलं नाही बाबा. व्यवस्थित बोल, टाईप कर व्यवस्थित. या पातोड खायला या. बनवायला कुकिंगची आवड असली ना सगळं होते. पहिलं थोडं मोठं पान आहे, आपण छोटी छोटी पानं पहिले खतम करूया. मला पण पाठवा. हो नक्की नक्की. <laughs> ऍड्रेस सांगा की पाठवून देतो, खराब नाही व्हायला पाहिजे. पाने गावावरनं आणलेत बरं का, गावी गेलो होतो त्यावेळेस घेऊन आलो, पण मला त्यावेळेस तिकडे व्हिडिओ बनवायला वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे मला पाने घेऊन आलो इकडे. आणि मग इकडे येऊन मंचरला आल्यावर पाने बनवायला चालू केल्या आळूच्या वड्या. आवडतात का तुम्हाला आळूच्या वड्या? मला आईची चुलीवरची रेसिपी आवडते मला. हो, आईच्या हातचे पण बरेच दिवस झाला आता आळूच्या वड्या खायला नाही मी. खरं तर आईच्या हातची टेस्ट ती वेगळीच राहते. मी काय किती पण बनवून दे, तशी टेस्ट येणार बी नाही.
आईच्या हातची टेस्ट आईच्या हातची टेस्ट असते. प्रत्येकाच्या घरी तेच आहे, प्रत्येकाच्या आईच्या हातची टेस्ट भारीच लागते. लहानपणापासून आपण. आणि चुलीवरचं जेवण पण बरं का ताई, व्यवस्थित खरंच खूप भारी लागते. चुलीवरच्या जेवणाची टेस्ट पण वेगळीच राहते, एकच नंबर. मला पण चुलीवरचं जेवण, बाहेर जंगलातील कुकिंग खूप आवडते मला पण करायला. आणि खूप दिवसात आळूचे पातोड बनवायचं डोक्यामध्ये होतं, आता पानं आणली होते तर चला म्हटलं बनवून तरी घेऊ. व्हिडिओ बनवायला तर वेळ भेटत नाही, लाईव्ह मध्ये तरी बोलता येईल थोडंफार किंवा करता येईल कुकिंग, त्या हिशोबाने मी बनवायला घेतलेत नाही का. ही दोन मोठी पानं आहेत, कुठलं पान खाली टाकू हे बनवायला वेळ लागतो बरं का खूप. हे पानांना मसाला बनवायला वेळ नाही लागला, पण <laughs> पानांना मसाला लावायला वेळ लागायला लागला. चांगलं व्यवस्थित लावला मसाला तर व्यवस्थित पानांना टेस्ट पण येऊन जाईल नाही का. <clears throat> मसाला पण थोडा राहिलाय, पानं पण थोडी राहिलेत, लावून घेऊ. आणि जागा पण कमी राहिली इकडे बघा, त्याच्यामुळं बघू, ट्राय करू. ट्राय करून नाही होणार तर आहेतच पातवड, त्याचा काही विषयच नाही, पण कसे होतात हे पारंपरिक पद्धतीने करण्याचा ट्राय चालू आहे, कोण करत नाही जास्त. 1 2 3, 3 पानं राहिलेत, 2 पानांचं बनवून घेऊ आणि 3 पानांचं एक बनवू, 3-3 पानांचं बनवून घेऊ. 3च पानं राहिले, ते मोठे मोठे आहेत त्याच्यामुळे आपण मोठे मोठेच बनवतोय.
नंतर आपण शिजवून घेणार आहे. शिजवल्यानंतर ट्राय पण करून बघू की काय म्हणतोय गणेश. शिजल्या किती वेळ लागेल? शिजायला एक 20 ते अर्धा तास लागतो. ही पानं लवकर शिजतात खरं तर. जे गावाकडे आपल्या हिरव्या हे काळी पानं तर, आणि जी हिरवी जी पानं असतात ना ती शिजायला खूप वेळ लागतो. ती पानं मित्रांनो आम्ही शिजवायला बसलो का रात्री आई शिजवायची आमची, आणि दुसऱ्या दिवशी रात्री शिजायला टाकायची आणि रात्रभर चूल चालूच. थंडीचे दिवस असायचे या टायमिंगला, आणि आम्ही जागे राहायचो आळूची पातवड खायलासाठी, जागेच असायचो. शिजायला वेळ लागतोच, जेवढं जास्त शिजवल तेवढं चांगलं राहतं, तो खवखवतात ती पानं पण. पण ही लवकर शिजतात ही काळी आळू. जी पांढरी आळू असते ना, म्हणजे अशी हिरवी हिरवी पानं राहतात, थोडी पांढरे पांढरे राहतात, ते त्याला वेळ लागतो जरा. त्याला चांगलं तासभर शिजवलं तरी ते लवकर शिजत नाहीत. पण ही जी आहे ना, आणि ही पानं मित्रांनो जंगलात पण भेटतात बरं का, नाही असं नाही. ती वेगळी आळू राहते, त्याला काय बोलतात तुम्हाला माहिती का काय बोलतात? जी जंगलामध्ये अशी पानं असतात बघा, हिरव्या हिरव्या कलरची आळूची पानं, त्याला काय बोलतात माहिती आहे का? मला आठवणी झाले नाव. ते पण छान लागतात खायला पण. त्याचा काय बोलतात रे, माझ्या पण कसं लक्षात येईना झाले, तोंडासमोरच नाव आहे, कुणाला माहिती आहे का? रानभाजीच बोलली जाते, पण ते त्याला वेगळंच नाव आहे असं. हीच पानं जंगलामध्ये भेटतात, त्याला रानभाजी बोलतात. कुणाला माहित असेल तर सांगा पटकन, मला नाव आठवणी झाले आता. काय बोलतात? तेरेची भाजी. ओके, आठवलं आठवलं, बराच वेळ विचार केला त्यावेळेस आठवलं. हीच पानं जंगलात भेटतात, त्याला तेरेची भाजी बोलतात. आणि मित्रांनो ती भाजी पण खायला पण खूप छान लागते. आणि बघा आपलं बेसन पीठ पण संपले, जो मसाला तयार केला आपण हिरव्या मिरच्या वगैरे टाकून, हिरव्या मिरच्या, लसूण, कांदे आणि जिरा, आणि नंतर बेसन पीठ, मीठ आणि त्याच्यामध्ये नॉर्मल थोडीशी हळद टाकली होती. पूर्ण तर पातोड होत आलेत. नॉर्मली थोडं जेवढं पीठ आहे आपण तेवढं एंड करू, संपून टाकू, नंतर शिजायला पण ठेवणार आहे.
कंटाळा आला ना. थोडं बसून बनवलं असतं ना बरं झालं असतं, पण कॅमेरावरती सेट केलाय किचनला. फर्स्ट तर थांबा बनवून घेऊ, नंतर थोडे हात देऊ. जास्त मसाला माखा लागला, थांबा हात देऊन घेऊया. थोडे हात धुले तर बरं वाटायला लागलं. आणि हा आपला शेवटचा पातवड व्यवस्थित सेट करून ठेवूया आपण सगळं. हा एक मोठा बनवलेला, ह्याला ठेवलाय खाली मध्यभागी, बरोबर. आणि बारीक बारीक जे छोटे छोटे बनवले त्यांना असं उलट करून ठेवलं ना थोडंसं व्यवस्थित चिपकून पण जातील आणि व्यवस्थित होतील. आता याच्यावर आपल्याला <clears throat> झाकण पण ठेवायचं फर्स्ट. तर हे बघा पातवड तर मित्रांनो आपले बनवून झालेले आहेत बरं का. आणि बेसन पिठामध्ये आपण बनवलेत. खरं तर हुळगेच्या पिठात पण छान लागतात, बाजरीच्या पिठात पण छान लागतात, पण आपल्याकडं बेसन पीठ अवेलेबल होतं त्यामुळे आपण बेसन पिठामध्ये बनवलेले आहेत. तर हे जे पातवड आहेत हे बघा, आता आपण ठेवून घेऊया <clears throat> गॅसवर. ओके, तर गॅसवर ठेवून घेऊ पहिले आणि गॅस पेटवायला पाहिजे. पारंपरिक पद्धत आपली सक्सेस होणार आहे की नाही आपण बघूया. गॅस खालून बंद केलाय. ओके, चालू तर झाला. हे चाळणीवर खरं तर आपण शिजवतो, पण त्या वाफेने, पाण्याच्या वाफेने वरती शिजून निघणार आहे. पण याच्यावर पहिले पण झाकण ठेवून घेऊया आपण. या ठिकाणी झाकण पण आहे, हे बघा हे झाकण ठेवलंय वरती पातवडवर आणि जाळतोय. ओके, जाळ तर झालेला आहे चांगला. आपण रुमाल ठेवलंय, रुमाल बांधलंय.
काय करायची आई, टोपामध्ये खाली एक छोटासा कडा वगैरे ठेवून त्याच्यावर चाळ वगैरे ठेवली जाते किंवा टोपावरच वरती चाळण ठेवून नंतर वरून आई मस्त असं उकडवायची. आणि आपण नॉर्मली टोपामध्ये पाणी टाकले, पाण्याची वाफ होऊन वरती पातवड शिजतील आपले. बघू ट्राय करूया किती पातवड होत आहेत तसं आहे की नाही आणि शिजतायत कशी. आपण एक अर्धा तास ठेवणार आहे, त्यानंतर चेक करून बघूया की कशी होतात पातवड ते. चला तर मित्रांनो, मी एक अर्ध्या तासानंतर परत लाईव्ह येईल. आता तर खरं तर thank you so much, बराच वेळ तुम्ही माझ्यासाठी दिला या ठिकाणी, आहे की नाही. पण हात वगैरे धुऊया, सगळी किचनची साफसफाई करून घेऊ, नाही का. हा हा, कॅमेरा तर सेट करायला पाहिजे. ओके, इकडे थोडा अंधार आहे, लाईट बंद केली नाही का. पातवड तर मित्रांनो बनवून झालेली आहे, थोडा आराम करू, एक अर्धा तास आपण ठेवणार आहे नाही का. जास्तच कॅमेरा हल्ल्यासारखं वाटायला लागलाय. अर्धा तास ठेवणार आहे आपण शिजायलासाठी आणि शिजल्यानंतर परत आपण लाईव्ह येऊया. ठीक आहे, thank you, thank you so much. परत या अर्धा तासानंतर एक किंवा एक तासानंतर मी परत लाईव्ह आलो. एक तासानंतर मित्रांनो आपण बघूया किती पातवड शिजलेत तोवर. तर तोपर्यंत बाकीची कामं आहेत ते उरकून घेतो.